शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे, आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, हे जे कापूस आहे ना, तुम्ही पाहू शकता, तर ह्या रानामध्ये गेल्या वर्षी पाचट ठुलती, म्हणजे पाचट फुकून दिली नव्हती. हे पाचटचं रान आहे ऊस मोड्याला. आता पाचट तर राहिली नाही, पण तुम्हाला समजा दाखवण्यासाठी ह्या बघा ह्या बुडक्या आहेत बाबा ह्या रानामध्ये. बुडक्या पण असल्या नव्हत्या आणि काहीच असल्या नव्हत्या. ह्याच्यामध्ये आपण कापूस केला. पण काय झालं माहिती का, गेल्या वर्षी पाऊस राहिला बघा दोन अडीच तीन महिने रोज पाऊस येत होता. आणि मग या कापसामध्ये का वकर चालायना आणि कापूस पडू लागला पिवळा. पण पिवळा पडलेला कापूस शेतकरी बांधवांनी एक नंबर शेतकरी बांधव कष्टाळू आहे, पण कष्टाळूचा असू द्या काही बी, पण खर्चा बी म्हणताना एक नंबर. पण तुम्हाला सांगतो त्या ह्या वावरावाल्या दादानी कापूस जाऊ दिला नाही. तर कापसाची कंडिशन तुम्ही आज पाहू शकता. तर एक नंबर म्हणजे वाढ भरपूर आहे, ह्याला बोंड म्हणजे कापूस खूप निघाला ह्याच्यामध्ये. आता सध्या नक्यात आता शेंड्याला माल लागायच्या मागं आहे बहुतेक, पण ते कापूस मोडायचा विचार चालला आहे त्यांचा. पण कापूस म्हणताना तर कापूस एकच एकच नंबर, म्हणजे पाळ्याला ह्याला झाली पंचायत तर त्यांनी उपटून काही खुरपून काही कसं केलं समजा. इथे सोयाबीन समजा घेतली असती तर कष्ट वाचलं असतं, बाकी काय नाही. कापूस घेतला त्यांनी कष्ट वाढलं त्यांचं. पण कापूस म्हणजे कापूस आणला बरं का दादानी. ह्या बघा हे बुडं जशाला तशीच. आता हे बुडं जर समजा जर येचून फुकली असते तर तुम्हाला दाखवायला ह्या रानात बुडकी राहिली नसती. पण तुम्ही कुठे बी पाहू शकता तर जशाला तशी बुडकी. मग ह्या बुडक्या पाहून आपल्याला कळत आहे की ह्या दादानी पाचट फुकली होती. आता ही जी बुरशी का, ही बुरशी ह्या बुडकीला हळूहळू काही ठेवणार नाही, चट खाऊन खाऊन ह्याचा काट वाजणार आहे. आणि ह्याच्यामध्ये बी पाहू शकता तुम्ही काय राहिलं नाही बघा. ह्या बघा, ह्या बघा हे चट माती खायली ह्याला, याचा असा गादीवानी भोगाय ना मधी चट ह्याचं कुजलंय बघा हे. आता जर ऊस लावायचा ठरला का तर रोटरमध्ये पाळीमध्ये ह्या बघा हे चट जाणार आहे, हे काही नाही. आता ह्याचा खत तयार होणार आहे आणि भविष्यात आपण घेणाऱ्या पिकाला हेच खत उपलब्ध होणार आहे. आपण जे सुरुवातीला खतं देतो ना, कोणते बी प्रकारचे समजा खतं मुतं दिलेले आहेत का, त्याच्यापासूनच बनलेलं असतं हे खाऊन पिऊन मोठं झालेलं. आणि त्याचंच अवशेष पुन्हा मातीत गाडायचं, म्हणजे ते रिसायकल होतं आहे, म्हणजे डिकम्पोज होऊन डबल पिकाला उपलब्ध होतं आहे. तर मी इकून येडा करीत करीत जा शेतातून जाऊ लागलो, मला आठवण झाली पाचटाची. तर ते पाहू शकतात कापसाला नाव ठेवायचं का नाही, अगदी अगदी बुडातून याला फुटवाय बरं का. जर ठुला तर चार दोन क्विंटल कापूस निघन, नाही ठुला तर काय नाही, हे मातीतच जाणार आहे. हे मोडायचं आहे आणि लावायचं आहे. तर ती माहिती तुम्हाला सांगा वाटली होती. ह्या बघा हे टिपरू बघा इथं केवढं आहे, असे भरपूर टिपरं आहेत. ह्या बघा हे. आणि पुन्हा तणनाशक नाही मारलं बघा ह्या ह्याच्यामध्ये ह्या कापसामुळे सांभाळून. पण कापूस म्हणजे कापूसच आणला. तर बांधवांनो, व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तरच शेअर करा तुमच्या बांधवांना, नातेवाईकांना.
आणि एक लाईक मात्र जरूर करी जा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटू. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.